पाकिस्तान जय श्रीराम, जय श्रीराम. अरे बंद राहील, बंद राहील. बोला जय श्रीराम. अरे नीम का पत्ता कड़वा है.
काश्मीरी पहलगाममध्ये हिंदूवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधात गेवराई शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. काल दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी गेवराई शहरातून सायंकाळच्या सुमारास रॅली निघाली व यावेळेस बंदचे आवाहन करण्यात आले. त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी गेवराई शहर कडकडीत बंद पाहायला मिळत आहे. हा बंद सकळ हिंदू समाज व सर्व पक्षीयच्या वतीने करण्यात आला असून यामध्ये व्यापाऱ्यांनीही आपला प्रतिसाद नोंदवला व गेवराई शहर कडकडीत बंद ठेवले.
लवकर बातमी दुपारून.
आप आया ना अध्यक्ष साहब ने लिया.
पाणी भरने के लिए आया.